हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांसाठी एक खुश खबर घेऊन आलेलो आहे. बघा, MPSC Combine Group सीची जे 1 जून रोजी एक्झाम झालेली होती, त्यामध्ये जवळजवळ 285 जागाची वाढ झालेली आहे. म्हणजे आधी यामध्ये जवळजवळ एक न्यूज दाखवतो मला आजची. हे बघा, दिनांक 16 जुलै, जे आजची दिनांक आहे, दिनांक 16 जुलै 2025, शुद्धीपत्रक म्हणजे महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 पूर्ण ॲडव्हर्टाईज आपण बघू काय काय त्याच्यामध्ये बदल झालेलं आहे, आधी किती जागा होत्या आणि नंतर किती जागा झाल्या. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक 1 जून 2025 रोजी महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 दिनांक 9 ऑक्टोबर प्रसिद्ध करण्यात आली होती. जाहिरातीमध्ये शासनाच्या मागणीनुसार 1333 पदं आधी होते, म्हणजे आधी 1333 पदं होते. आपण मोजकंच पाहू याच्यामध्ये काय, 1333 पदं आधी होते. आता त्यामध्ये एकूण जागा वाढलेल्या आहेत. आता एकूण टोटल जागा झाल्या आहेत 1618 जागा. म्हणजे आधी 1333 जागा, 1333 जागा, आता 1618 आणि आधी होत्या 1333. म्हणजे टोटल किती जागा वाढल्या तर आपण बघूयात. टोटल 285 जागा वाढल्या. म्हणजे आधी 1333 जागा, तर आता तर 1618 जागा, तर टोटल 285 जागाची वाढ झालेली आहे. आणि ह्या जागेमुळे नक्कीच आपल्या आता कट ऑफवर नक्कीच याचा परिणाम पडणार आहे आणि आपली कट ऑफ नक्कीच खूप कमी जाण्याची शक्यता आहे. तर मी एक एक्सपेक्टेड कट ऑफ सांगतो मला. आता 285 जागा वाढल्या म्हणजे खूप जागा वाढल्या आहे. 285 जागेमुळे कट ऑफवर खूप चांगला परिणाम पडणार आहे आणि खूप विद्यार्थ्यांना संधी मिळणार मेन्स एक्झाम देण्यासाठी. आणि येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्ये प्रीचा रिझल्टसुद्धा लागेल. शक्यतो ह्याच आठवड्यामध्ये रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. तर बघूयात, एक एक्सपेक्टेड कट ऑफ तयार केलेला आहे मी. तर 1618 जागा म्हणजे जागा खूप जास्त आहेत. तर माझा एक साधारण असा अंदाज आहे की ओपनचा जो कट ऑफ असेल ओपन मेलसाठी 47 ते, सॉरी, 47 पण नाही, 46 ते 48पर्यंत, 46 ते 48, ह्याच्यापेक्षा जास्त जाण्याची शक्यता, 48पेक्षा जास्त जाण्याची शक्यता नाही आहे. ओपन मेल सांगतो मी, ओपन मेलचा 46 ते 48 आणि फिमेल दोन दोन कमी करा, म्हणजे 44 ते 46पर्यंत ओपन फिमेलचा. ओपन मेल 46 ते 48, ओपन फिमेल 44 ते 46, OBCचा सुद्धा एवढाच, 46 ते 48 मेल आणि फिमेल 44 ते 46. याच्यापेक्षा जास्त जाण्याची शक्यता नाहीच, कारण एवढ्या मोठ्या जागा, भरपूर जागा वाढलेल्या आहेत आणि जागेची संख्या खूप मोठी आहे. 1618 जागा म्हणजे भरपूर जागा झाल्या आहेत आणि त्यांना मेन्ससाठी एकाच जवळजवळ 15, एका पोस्टसाठी 15 जणांना पास करावं लागेल. त्यामुळे पास होण्याची संख्या खूप जास्त असणार आहे. तर हा कट ऑफ जास्त जाणार नाही. OBC मेलसाठी सांगा 46 ते 48 आणि 44 ते 46. ओपन OBC जवळजवळ सारखाच. तर OBC नंतर आपण SCचा बघूया. SCचा मेलचा असेल 45 ते 47, 45 ते 47. जास्त कमी पण घेता येईल नाही SCचा, कारण SCचा एक किंवा दोनच कमी असतो ओपनपेक्षा, हार्डली दोन, जास्तीत जास्त तीन असतो. त्यामुळे मी 45 धरलेला आहे. 45, 45 असणारे सेफ आहेत. 45 ज्या मुलांना आहेत, SCचे जे मेल आहेत, ज्यांना 45 प्रश्न त्यांचे बरोबर आलेले आहेत, त्यांनी मेन्सची तयारी करायला सुरुवात करावी असं मला वाटतं. तर SC मेलसाठी 45 ते 47 आणि SC फिमेलसाठी आहे 43 ते 45. SC फिमेलसाठी 43 ते 45 आणि STसाठी 41 ते 43 मेल. जे STसाठी जो मुलगा असेल, STचा जो मुलगा, ST मेलसाठी 41 ते 43 आणि ST फिमेलसाठी 39 ते 41, ह्याच्यापेक्षा जास्त जाणार नाही STचा. आणि ज्यांना 39, ज्या ST फिमेलला 39 आहेत त्यांनी चांगली तयारी करावी असं मला वाटतं मेन्ससाठी. आणि ST जे मेल आहेत ज्यांना 41 आहेत त्यांनीसुद्धा चांगला जोरात मेन्सची स्टडी करावी, कारण आता टाईम खूप कमी आहे आणि या कमी टायमामध्ये तुम्हाला मेन्ससुद्धा द्यावी लागणार आहे. तर मेन्सची चांगला परफॉर्मन्स देण्यासाठी तुम्हाला आत्तापासूनच तयारी करावी लागेल, जेणेकरून इंग्लिश, मराठी आणि GKचा सुद्धा तुमचा तेवढा स्कोप आहे. त्यामुळे मेन्सला तुम्ही लवकर सुरुवात करावी. तर EWSसाठी सांगेल मी 45 ते 47. ज्या EWS मेलला 45 ते 47 आहेत, 45 जरी असले EWSमध्ये आहे आणि मेल आहे ज्याला 45 आहेत त्यांनी मेन्सला सुरुवात करावी 45 ते 47. जास्तीत जास्त सांगतो आहे मी, 45 असणारेसुद्धा सेफच आहेत. 45 जास्तीत जास्त 47च्या पुढे जाणारच नाही, पण 45 सेफ आहे, 45सुद्धा लागू शकतो. आणि SEBCचा जो आहे त्याचासुद्धा 45 ते 47 मेल आणि फिमेल 43 ते 45. तर हा एक अंदाज आहे माझा आणि मी बरेच अंदाज याच्या आधी म्हणजे मांडलेले आहेत, ते जेमतेम एक मार्काचा फरक पडलेला आहे किंवा बरेच जे सांगितले तेच लागलेलं आहे, म्हणजे बाकी कॅटेगरीमध्ये किंवा ओपनचा एक दोन मागे पुढे झालेला आहे, पण कॅटेगरीमध्येचा जो सांगितलेला आहे तो अगदी ॲक्युरेट लागलेला आहे. तर माझ्या सांगण्यानुसार तुम्ही ऐका, ज्यांना 43 आहेत, SEBCचा आहे, मुलगी आहे, त्यांनी मेन्सला जोरात सुरुवात करावी असं मला वाटतं. तर ही चांगलीच खबर सर्व MPSCचा अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी आहे. I hope ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचलेली असेल आणि ज्यांना पोहोचली असेल तर आपलीसुद्धा एक कर्तव्य आहे की आपण आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवावी, जेणेकरून त्यांनासुद्धा अभ्यासामध्ये एक त्यांच्या गती येईल आणि मेन्समध्ये त्यांचा चांगला परफॉर्मन्स देता येईल. तर पुन्हा एकदा सांगतो बघा, ओपनचे जे मेल आहेत, ओपन मेल आहे ज्यांना 46 ते 48 आहेत त्यांनी लगेच तयारीला सुरुवात करावी. OBCचा सुद्धा तेच 46 ते 48 आणि SCचा 45 ते 47 मेल, फिमेल 43 ते 45, ST 41 ते 43 मेल, 39 ते 41 फिमेल, EWS mail 45 ते 47 आणि फिमेल 43 ते 45. SEBCमध्ये मेल 45 ते 47 आणि फिमेल 43 ते 45. आणि लगेच जोमाने अभ्यासाला सुरुवात करावं. विद्यार्थी मित्रांनो, खूप कमी वेळ आहे आणि या कमी वेळामध्ये तुम्हाला सगळे विषय तुम्हाला हाताळून चांगला स्कोअर करायचा आहे. आणि I wish तुम्ही अभ्यासामध्ये असणारच, तर कसलाही वेळ न घालवता आता नुसतं मेन्सवर फोकस करा, जेणेकरून येणारी एक्झामची एक पोस्ट ही जी आहे, ह्या एक्झामची पोस्ट तुम्हाला मिळालेलीच असायला पाहिजे असं ठाम विश्वास ठेवून अभ्यासाला लागा. तर thank you so much. हीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना अजून ह्या माहिती कळलेली नसेल त्या विद्यार्थ्या मित्र मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती पडेल. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला एक मोटिवेशन मिळेल. Thank you so much.